माजी आमदार प्रकाश शेंडगे संस्थापक अध्यक्ष असलेल्या ओबीसी बहुजन पक्षाच्या वतीनं नांदेड लोकसभेसाठी अविनाश भोसेकर यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. आज अविनाश भोसेकर यांनी कार्यकर्त्यांसह नांदेडच्या नरसी इथे निवडणूक प्रचाराचा नारळ फोडलाय. लोकसभेसाठी ओबीसी बहुजन पक्ष आणि भाजप अशी लढत होईल.
ओबीसी आणि बहुजन हा दोन्ही मोठ्या संख्येनं राहतो. पक्ष जरी नवीन असला तरी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये साठ सत्तर टक्क्याच्या वर असलेला हा ओबीसी आणि बहुजन आजपर्यंत या जातीवादी पक्षांना मतदान करत आला. मग तो भाजप असेल, काँग्रेस असेल, ही जी लोकं आहेत यांना मतदान करीत आला. पण ह्या काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी जे ओबीसीच्या आरक्षणाचे लचके तोडले, ओबीसीच्या बांधवांवर जे अन्याय केले, त्यामधून ओबीसी बांधवांनी स्वतःचा पक्ष निर्माण करण्यापर्यंत त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि आज महाराष्ट्रातल्या साठ सत्तर टक्के बहुजन ओबीसी बांधवांचा हा पक्ष आहे. त्यामुळं आमचा जरी पक्ष नवीन असला तरी हा बांधव पूर्ण ताकदीनिशी त्या पक्षाच्या पाठीमागे उभा आहे. आणि म्हणून आमची थेट या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या सरकारनं आमचं आरक्षण घालवलं, ज्या सरकारनं आमच्या ताटामध्ये विष घालवलं, ते भाजप प्रणित सरकारच्या विरोधामध्ये आम्ही थेट आहोत. काँग्रेस आमच्या गणतीमध्ये सुद्धा नाही. ओबीसी बहुजन पक्ष आणि भाजप अशी दुरंगीच लढत लढत आहे आणि मला पूर्ण ताकद आहे या जिल्ह्यातला सत्तर टक्के ओबीसी बांधव हा भाजपला आणि काँग्रेसला दोघालाही येणाऱ्या सव्वीस तारखेला हद्दपार करणार आहे. आणि या ठिकाणी ओबीसीचा.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.